नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आपण स्नेक रेस्क्यू करण्यासाठी गणोर या ठिकाणी आलेलो आहे. शेतकऱ्यांची परिस्थिती तुम्हाला थोडक्यात दाखवतो. शेतकरी आपले शेतामध्ये काम करतात आणि काम करताना कधी कधी त्यांचा सामना सापांशीही होतो. तर असाच हा एक प्रसंग की या ठिकाणी विहिरीमध्ये एक साप पडलेला आहे, त्याला काढण्यासाठी आलो आहे. तुम्हाला पहिला साप दाखवतो. बापरे, विहीर खतरनाक आहे. ओहो.
तिकडे घेतो ना. मी घेतो, नाही तर वावर घ्यावा लागेल. कुठे घेतो?
घोणस. तुला पा थांबायला जागा नाही कुठंच.
ती लय केव्हाची? तू पाठवले का मामांनी पाठवले? ओमकार बाबडे. ठीक आहे, चालेल, पाठवले फोटो त्यांना, बघतो विचारून काय म्हणतात.
टिकून टाक.
हा, पाठवा ना चांगले फोटो.
काठी आहे का एखादी कुठं?
माझ्या लाकूड आहे का एखादं मोठं?
बांबू आहे ना इकडे मोठा.
त्याला टच कर.
भाऊ, फक्त पाहिजे त्याला वजन द्या बरं का. थोडी जाळी वर करताय तुम्ही?
जाळी थोडी वर करा.
आली, आली, आली.
थोडी, हा. हा, अशी अशी जरा जाऊ. अशीच लावून धरा. अशीच लावून धरा.
एक मिनिट.
हा, मग खडी नका पडून देऊ.
खाली मागून टच कर, मागून.
आली, आली, आली.
दुसऱ्या खाली, खाली. कॅरेट तिकडे वर. चल, चल, चल. चल, जोरात.
दगड आला का त्याच्यामुळे जड लागत.
दगड नाही, मी टाकला होता पाण्यात.
लय रप्पा रप्पा पळून तो.
Mission successful.